फोन करू.
Bachhu Kadu जी, किससे बात हो रही थी आपकी और क्या बात हुई है?
काय चर्चा झाली?
Girish Mahajan अ, मंत्री महोदय यांच्यासोबत अ, चर्चा झाली. त्यांचा आग्रह आहे की आपण मुंबईला येऊन बत्तीस सचिव तिथं हजर राहणार प्रत्येक खात्याचे, कारण बारा मागण्या आहे, बारा ते बावीस मागण्या आहे. बावीस मागण्यावर अ, इथे येऊन निर्णय चर्चा होणार नाही, तुम्हाला मुंबईला यावं लागेल. आता मुंबईला जायला आम्हाला जायलाच किमान चार पाच सात आठ घंटे लागू शकतो. त्याच्यामुळं जायचं का नाही जायचं त्याबाबत आता आम्ही सगळ्यांना विचारून निर्णय घेतो.
बोलावं तर लागेल. सरकारचं त्या ठिकाणी काय म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं काय, एकदा ऐकावं तर लागेल. ऐकूनच घ्यायचं नाही, मग त्या ठिकाणी सरकारला दोष द्यायचा, सरकारने बैठक लावल्या बैठकीला यायचं नाही, ही जे भूमिका आहे मला वाटते यातून थोडं बाहेर निघून खरंच शेतकऱ्याच्या हक्काचे निर्णय करायचे असेल, शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय करायचे असेल तर त्यांनी बैठकीला आलं पाहिजे. त्यांनी बैठक आताही त्यांनी सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्याला आम्ही विनंती करू की पुन्हा एकदा बैठक घ्यावी, बैठकीतले मार्ग निघू शकतात, आंदोलन कमी होऊ शकतं, तर आम्ही या ठिकाणी बैठकीला तयार आहोत. त्यांनी सांगावं केव्हा बैठक घ्यायची. आता ते म्हणतात की नागपुरात बैठक घ्या. इतकं सारे प्रश्न आहेत त्यांचे अठरा एकोणीस. उच्चस्तरीय बैठक तर मुंबईत होऊ शकतं, सह्याद्री होऊ शकेल, मंत्रालयात होऊ शकेल. जेव्हा शेवटी मंत्रालयातून मार्ग निघतात ना, ते म्हणतात की आंदोलनस्थळी बैठक व्हावी, त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी इकडे बैठक व्हावी. त्यामुळं मला वाटतं की याच्यामध्ये काही तथ्य नाही, म्हणजे त्यांनी थोडं या ठिकाणी चर्चा करावी. आता आंदोलन स्थळावर कशी बैठक होईल आपण विचार करा. एवढा मंत्रालय अठरा एकोणीस मंत्रालय अधिकारी लागतील, जे प्रधान सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव, मुख्य सचिव, एवढं सरकार तिकडे घेऊन जाण्यापेक्षा सकाळच्या विमानाने येणे, दुपारच्या विमानाने वापस जाणे. नागपूरला अवेलेबिलिटी आहे विमानाची. त्यांना आमची विनंती आहे की त्यांनी यावं चर्चेला, सर्व त्या ठिकाणी तोडगा काढावा. आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आहोत, तोडगा काढायला तयार आहोत. चर्चेचे दारं खुले आहेत, त्यांनी चर्चेचे दारं बंद करू नये.
बावनकुळे म्हणाले की बा आम्ही सकारात्मक आहोत, स- तयारी आहे चर्चा करण्याची, मात्र तुम्ही मुंबईला यावं असंही ते म्हणाले.
त्यांचा मुंबईचा आग्रह का बरं आहे हेच मला समजत नाही.
टीव्ही नाईन बूम खाली घ्या.
बाकी आंदोलनात ते ऑन the spot निर्णय घेतला आणि इथं मात्र ते मुंबईला बोलावतोय.
खाली घे ना.
काही वेगळं राजकारण असू नये, होऊ नये.
आवाज येत आहे.
आम्ही तिकडे जावं आणि इकडे काहीतरी प्रॉब्लेम व्हावा शेतकऱ्यांचा, ते थोडं आम्हाला विश्वास वाटत नाही आहे. त्या सगळ्या संदर्भात चर्चा करतो आम्ही सगळ्यांसोबत, शेतकऱ्यांसोबत, कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून समोर निर्णय घेऊ.